नमस्कार. नऊ सप्टेंबरची yawal पोलीस ठाण्यात संपन्न झालेल्या शांतता समितीची विशेष बातमी. yawal येथील पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक नऊ september रोजी दुपारी एक वाजता शांतता समितीची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये विसर्जन मार्गातील अडथळे तसेच विसर्जन कुंड या संदर्भात चर्चा करण्यात आली. नगरपालिकेच्या वतीने अद्याप पावेतो कुंड तयार केलेले नसून विसर्जन कोठे करावे असा प्रश्न मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित केला. दरम्यान विसर्जन मिरवणुकीच्या दिवसापर्यंत कुंड तयार व्हायला हवं अशी अपेक्षा देखील व्यक्त करण्यात आली. या शांतता समितीच्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लावलेले झेंडे आणि बॅनर या संदर्भात देखील चर्चा झाली. yawal येथील पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी शांतता समितीची बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. गणेश मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विसर्जन मार्गातील खड्डे अद्याप पावेतो नगरपालिकेने बुजले नाही, त्याचप्रमाणे विसर्जनाकरिता कुंड तयार केलेले नाही, म्हणून आता विसर्जन करावे कोठे असा प्रश्न उपस्थित केला. दरम्यान पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि तातडीने कुंड उभारले जावे, विसर्जन मार्गावरील खड्डे बुजले जावे अशी मागणी केली आहे. एकूणच या शांतता समितीच्या बैठकीमध्ये नगरपालिकेच्या कर्मचारी आणि अधिकारी यांच्याविषयी गणेश मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्ते आणि शांतता समितीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी तीव्र संताप देखील व्यक्त केला. त्याचप्रमाणे शहरात विविध ठिकाणी लावण्यात येणारे झेंडे आणि फलक याचा विषय देखील या बैठकीमध्ये चांगलाच गाजला. पोलीस प्रशासनाने सर्व समाजाच्या लोकांनी आगामी काळात साजऱ्या होणाऱ्या विविध सण उत्सवात शांतता कायम ठेवावी असे आवाहन देखील केले. या बैठकीमध्ये शांतता समितीचे सदस्य गोपाल सिंग पाटील, हाजी शब्बीर खान, मोहम्मद खान, माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, माजी उपनगराध्यक्ष असलम खान, शांतता समितीचे सदस्य तथा माजी भाजपा शहर अध्यक्ष डॉक्टर निलेश गळे, भगतसिंग पाटील, माजी नगराध्यक्ष शशांकदादा देशपांडे, पुंडलिक बारी, दिनेश क्षीरसागर, हाजी गफ्फार शाह, शेख आलिम सह विविध शांतता समितीचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि गणेश मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते.
करावा करायला पाहिजे, जेणेकरून की याचा फायदा आपल्या शहरासाठीच होणार आहे, आपल्या गावासाठी. तर तो पण एक विचार आहे माझा. आणि आता विसर्जनाच्या अनुषंगाने आपण ज्या दिवशी विसर्जन राहणार त्या दिवशी सर्व सदस्य आपण इथे पास बनवलेले आहेत, त्यांना देऊन जाईल, जेणेकरून की ते लक्षात यायला पाहिजे समस्या. आणि.
जे जे काही आपल्याला करता येईल, जिथे इथं काही समस्या आहे ते आपल्याला दूर करून घेऊ आणि त्याचा एकदा फॉलोअप घेऊन घेऊ आपण, काम झालंय की नाही. कारण काय आपलं आपण मेडिएटर त्याच्यामध्ये, आपण सांगितलं तरच ते कामं होणार आहे. बाकीचे मग ते फक्त त्या दिवशी येणार, ऐन वेळेला परत तो प्रॉब्लेम नको, ते भांडं घातलं की नाही ते पाहावं लागेल. ते एकदा आपण पाहून घेऊ आलं लक्षामध्ये. आणि त्याच्यावर काय कारवाई केली याबाबत त्यांना ते पत्र दिलेलं आहे की आपण काय काय समस्या होत्या आणि लेखी स्वरूपात पण मध्ये मध्ये काहीतरी मी पाहत असतो की मध्ये काहीतरी समस्या उद्भवत असते, काहीतरी एक मुद्दा येतो आणि त्याच्याने गर्दी जमा होऊन जाते आणि मग परत आपल्या मेंबर्सला बोलावं लागतं आणि त्यांना कंट्रोल करावं लागतं. तर या गोष्टींवर थोडं लक्ष द्या. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याचा फार मोठ्या अफवेमध्ये रूपांतर होऊन जातं आणि मग पोलिसांवर ताण वाढून जातो. आधीच आम्ही भरपूर तणावग्रस्त आहे, गणपती उत्सव आहे, मध्ये दुसरा काही असा इश्यू आला की अजून आमचं एनर्जी वेस्ट होऊन जाते त्याच्यामध्ये त्याच्यावर काम. तर त्या पण गोष्टी आहेत. आणि मिरवणुकीचा विषय आता ईद मिलादुन्नबीची मिरवणूक वेळ आहे, सोळा तारीख पुढे आहे. मी मॅडमला बोललो तसं, म्हटलं आमची काही अडचण नाही, तरी म्हटलं मी चर्चा करून बघतो की आपल्याकडे असं काही उशीर आली आली किंवा काय नाही जाणून घेऊ. त्यामुळे इथं काही चेंज नाही असं गृहीत धरतो मी की आहे त्या दिवशीच होणार आणि त्या दिवशी मग आपण बंदोबस्त पण व्यवस्थित मागून घेऊ, लावून घेऊ. फक्त काय आहे बघा, मिरवणूक कुठली पण असो, कुठल्या धर्माची असो, कुठल्या समाजाची असो, ती धार्मिक असते. धार्मिक मिरवणुकाला धार्मिक पद्धतीने आपण वागलं पाहिजे असं मला वाटतं. की कोणत्या समाजाची असो, कोणत्या जातीची असो, लग्न असतं तसं ते आपलं काम आहे. एका एका ग्रुपचं काही एका समाजाचा मिरवणूक आहे म्हणून त्याला विरोध करणं हे योग्य नाही, किंवा त्याच्यात अडथळे आणणे हे पण योग्य नाही. सगळे मिळून आपल्याला करावं लागतं. हे काही आजच याच वर्षी आहे का मिरवणूक? प्रत्येक वर्षी होतात, प्रत्येक वर्षी काही ना काही ताणतणाव येतो, काहीतरी समस्या असतात, या आपण मिळून डोक्याला डोकं लावून या आपण दुरुस्त करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून की भविष्यामध्ये मग पुन्हा अडचण येणार नाही. कारण प्रत्येक मिरवणुकीला आपल्याला काहीतरी कळतं की समस्या आहे, ती जर आपण दूर केली सगळ्यांनी मिळून तर तो पुढचा भविष्यामध्ये तो पायंडा पडून जातो चांगला. तर.